नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र शासनामार्फत अनेक पदांसाठी अनेक विभागांमार्फत जाहिरात प्रसिद्ध होत आहेत. या आठवड्यामध्ये ऑलरेडी दोन जाहिरातींचा अपडेट आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आजची एक नवीन जाहिरात या ठिकाणी जी तिसरी जाहिरात आहे या वीकमध्ये प्रसिद्ध झालेली आहे, त्याबाबतचा अपडेट आपण या ठिकाणी घेणार आहोत. यामध्ये सुद्धा मित्रांनो गट क पदासाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये तुम्हाला पे स्केल 21,700 ते 69,100 या ठिकाणी मिळत आहे. कायमस्वरूपी महाराष्ट्र शासनाची नोकरी आहे, ज्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. लक्षात घ्या मित्रांनो, हा पिरियड जो पुढचा 3 ते 4 महिन्याचा असणार आहे तो फार इम्पॉर्टंट राहणार आहे. जोपर्यंत नगरपालिका नगर परिषदेच्या ज्या काही निवडणूक आहेत त्याच्या अगोदर भरपूर जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. अशा वेळी तुम्ही तुमचं प्रिपरेशन कंटिन्यू करणे महत्त्वाचं आहे, कारण अनेक विभागांमार्फत या दरम्यान जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. आज जे आपण जाहिरात या ठिकाणी मित्रांनो पाहत आहोत ती जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभाग यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. आता लास्ट वीकमध्ये ऑलरेडी याची एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याचा अपडेट आपण या ठिकाणी घेतलेला आहे. या जाहिरातीमध्ये मित्रांनो अनुरेखक गट क संवर्गातलं हे पद आहे, जे पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागामध्ये या ठिकाणी भरलं जाणार आहे. सो ऑलरेडी याची पहिली जाहिरात नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागाची प्रसिद्ध झालेली होती. ही दुसरी जाहिरात या ठिकाणी याच वीकमध्ये प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामध्ये अनुरेखक गट क पद भरलं जात आहे, ज्यासाठी तुम्हाला DTP महाराष्ट्राच्या ऑफिशियल वेबसाईटवर 19/6/2025 पासून यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अवेलेबल आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. बघूया आपण पदाची माहिती घेऊया, जी काय डिटेलमध्ये त्यांनी प्रोव्हाइड केलेली आहे. तर बघा, रिक्त पदांचा तपशील त्यांनी ऑलरेडी सांगितला आहे, ज्यामध्ये गट क मधलं अनुरेखक हे पद आहे जे या ठिकाणी भरलं जात आहे, ज्यासाठी वेतन श्रेणी तुम्ही बघू शकता H7चा पे स्केल 21,700 ते 69,100 अधिक नियमानुसार अनुनय भत्ते जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. 126 जागा या ठिकाणी मित्रांनो या पदाच्या भरल्या जात आहेत. अनुरेखक गट क संवर्गातील भरावयाच्या पदांचा विभागनीय सविस्तर तपशील जो आहे तो ऑलरेडी जे संकेतस्थळावर परिशिष्ट 1 प्रसिद्ध केलेला आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाहता येईल, ज्यामध्ये विभागानुसार जागांची माहिती अवेलेबल केलेली आहे. या ठिकाणी मी तुम्हाला टोटल जागा सांगत आहेत 126 जागा विभागनीय, त्याचबरोबर कॅटेगरी वाईज जागांचं विश्लेषण हवा असेल तर तुम्ही हे परिशिष्ट 1 चेक करू शकता. मात्र अनुरेखकचं हे पद आहे गट क संवर्गातलं, ज्यासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो सेवा प्रवेश नियमानुसार आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता काय राहणार आहे. तर बघा, गट क पदासाठी शैक्षणिक अर्हता माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर मान्यताप्राप्त शासकीय संस्थेतून 2 वर्षाचे स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र किंवा शासनाने वेळोवेळी घोषित केलेली तर कोणतीही समतुल्य अर्हता असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. तांत्रिक अर्हतामध्ये मान्यताप्राप्त संस्थेतून स्वयंसंगणक सहाय्यक आराखडा अर्थात ऑटोकॅड किंवा अवकाशनीय नियोजन यामध्ये भौगोलिक माहिती प्रणाली GIS परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक आहे असे यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. परंतु उमेदवारांनी जर राष्ट्रीय कौशल्य अर्हता संरचना आहे यांच्याशी संलग्न स्थापत्य किंवा वास्तुशास्त्री आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण केला असेल तर मात्र तुम्हाला AutoCAD किंवा GIS परीक्षेची गरज नाही आहे. विदाऊट त्या एक्झाम तुम्ही या ठिकाणी जर कोर्स केलेला असेल तर या अर्ज या ठिकाणी करता येणार आहे. सो याबाबतचं डिटेलमध्ये अगेन तुम्ही माहिती या ठिकाणी घेऊ शकता आणि जर यापैकी क्वालिफिकेशन तुमच्याकडे असेल तर नक्की तुम्ही अर्ज या ठिकाणी करणे आवश्यक आहे. आता यासाठी बघा आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी ज्यामध्ये वयोमर्यादा कशा प्रकारे राहणार आहे, तर एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी 18 ते 38 वर्ष राहणार आहे. या व्यतिरिक्त मागासवर्गीयांसाठी, खेळाडूंसाठी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी 5 वर्ष तुम्हाला एज रिलॅक्सेशन या ठिकाणी त्यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे. सो ऑनलाईन अर्ज करताना तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होसाल तर नक्की करू शकता. दिव्यांग, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त यांना सुद्धा 45 वर्षापर्यंत, उच्चतम अंशकालीन पदवीधर यांना सुद्धा 55 वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन मिळत आहे. सर्व्हिसमधलं जर माजी सैनिक असाल तर सर्व्हिस प्लस 3 इयरचा क्रायटेरिया तुम्हाला या ठिकाणी लागू आहे. सो या बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. पुढे बघा, यासाठी मित्रांनो महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासाठी एक्झाम पॅटर्न कशा प्रकारे असणार आहे. तर पहिली गोष्ट, या ठिकाणी मुलाखत घेण्यात येणार नसल्याने उमेदवारांची निवड ही ऑनलाईन लेखी परीक्षेत व व्यावसायिक चाचणी परीक्षेत मिळवलेल्या एकूण गुणांच्या आधारे घेतली जाईल. ऑनलाईन लेखी परीक्षामध्ये मित्रांनो टोटल 120 गुणांची असणार आहे, ज्यामध्ये जे सब्जेक्ट आहे त्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी याबाबतची प्रत्येकी 15 क्वेश्चन 30 मार्कांसाठी विचारले जातील. असा हा 120 मार्कांचा तुमचा तुम्ही बघू शकता 120 गुणांची या ठिकाणी एक्झाम असणार आहे. त्यानंतर प्रॉबेबली तुमची 80 गुणांची ही व्यावसायिक चाचणी सुद्धा होणार आहे, ज्या बेसिसवर तुमचं फायनल सिलेक्शन त्या ठिकाणी घेतलं जाईल. आता या ठिकाणी वेळापत्रक तुम्ही बघू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी 19/7/2025 पासून 20/7/2025 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी dtpmaharashtra.gov.in या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करू शकता. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक हा 21/7/2025 राहणार आहे. याबाबतची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक प्रोव्हाइड करेन, तेथे जाऊन तुम्ही मित्रांनो अधिक माहिती घेऊ शकता. मात्र लक्षात घ्या मित्रांनो, या DTP विभागामार्फत ऑलरेडी एक जाहिरात या वीकमध्ये प्रसिद्ध झालेली होती, त्यानंतर DMERची प्रसिद्ध झालेली जाहिरात आहे आणि त्यानंतर अगेन ही एक नवीन जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. सो भरपूर जाहिराती सध्या प्रसिद्ध होत आहेत, तुम्ही तुमचा स्टडी कंटिन्युअस करणे आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये माहिती प्रोव्हाइड केलेली आहे, तरी तुम्हाला काही क्वेश्चन असेल तुम्ही नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.